नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण वर्षभर टिकणारं ओल्या हळदीचं लोणचं बनवणार आहोत. हे करायला अगदी 10 मिनिटात बनवून तयार होतं आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हळदीचं लोणचं बनवण्यासाठी मी तर 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो हळद घेतलेली आहे, ओली हळद. आता हिवाळ्यामध्ये भाजी मंडीत किंवा मार्केटमध्ये खूप प्रमाणात ओली हळद मिळते. अशा प्रकारे ओल्या हळद राहते. असे लांब लांब असे ओल्या हळदीचे मी खोंबा घेतलेले आहेत, जेणेकरून यावरची साल काढताना आणि कट करताना आपल्याला सोपं जातं. याला मी स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित कोरडं करून घेतलेलं आहे. व्यवस्थित कोरडं करून घ्यायचं आहे आपल्याला. याला अजिबात पाणी ठेवायचं नाही. पाणी जर राहिलं तर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. आता ह्या लोणच्याला लागणारं साहित्य बघूया आपण. इथं मी 100 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. आपल्या दररोजच्या वापरातलंच मी तेल घातलेलं आहे. इथं मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अशामधून कापून घेतलेल्या आहेत. पाव चमचा मेथीदाणा, अर्धा चमचा हिंग, एक मोठा लिंबू. इथं मी 4 ते 5 चमचे घरच्या मोहरीचंच मी डाळ बनवून घेतलेली आहे. हवं तर तुम्ही रेडीमेड मोहरीची डाळसुद्धा वापरू शकता. इथं मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. बेडगी मिरची पावडर 1 चमचा आणि तिखट मिरची पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे. इथं मी 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपल्याला याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. आता यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे पटकन निघाल्या जाते यावरची साल. सगळी साल आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सगळी साल काढून घेतलेली आहे. असा मस्त सुगंध येत आहे ओल्या हळदीचा. तर सगळ्या याच्यावरची आपल्याला हळदीवरची सगळी साल काढून घ्यायची आहे आपल्याला. मी सगळ्या हळदीवरची साल काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. असे हातसुद्धा एकदम असे पिवळे झालेले आहेत ओल्या हळदीमुळे. असा घमघमाट सुटलेला आहे. इथं मी एक जाडसर खिसणी घेतलेली आहे, त्यांना आपल्याला हे खिसून घ्यायचे आहे किंवा तुम्ही चाकून बारीक याचे कापसुद्धा करून घेऊ शकता एकदम पातळ. तर मी खिसून घेणार आहे. तर मी या जाड खिसणीनं हे हळद खिसून घेणार आहे.
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, असं जाड जाड किस पडलेला आहे हळदीचा, किंवा तुम्ही बारीकसुद्धा एकदम चाकूने कापून घेऊ शकता. पण हळदीचं लोणचं आपल्याला जास्त खाल्ल्या जात नाही, त्यामुळे सहसा आपल्याला खिसून किंवा एकदम बारीक काप करूनच घ्यायचे आहेत. आता बाकी राहिलेली सुद्धा हळद आपल्याला हे खिसून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सगळे हळद खिसून घेतलेली आहे. आता ही हळद आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आपल्याला जे पण भांडे वापरायचे आहेत, चमचा, बाऊल, ते एकदम असं कोरडं वापरायचं आहे. याला कुठलाही पाण्याचा हात नाही लागला पाहिजे. पाणी जर लागलं तर आपलं हळदीचं लोणचं खराब होऊ शकतं. सगळी मी हळद एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. खिसलेली हळद मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला मीठ, कापून घेतलेली हिरवी मिरची. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, कमी अधिक. आता मी इथं एक लिंबू कापून घेतलेला आहे मोठा. आता एक लिंबाचा आपल्याला रस घालायचा आहे यामध्ये. तुम्हाला आवडत असेल तर आणखीन लिंबाचा रस वाढवू शकता. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे 15 ते 20 मिनटं आपल्याला असं साईडला ठेवायचं आहे. आता आपल्याला हळदीच्या लोणच्यासाठी एक मसाला बनवून घ्यायचा आहे. मी इथे एक तडका पॅन घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मेथीदाणा आणि मोहरी आपल्याला थोडीशी अशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे थोडीशी गरम करून घ्यायची आपल्याला, जास्त पण भाजायची नाही.
थोडीशी गरम करून घ्यायची आहे. मोहरी आणि मेथीदाणा जर जास्त भाजला तर मेथी भाजल्यानंतर थोडीशी कडवट लागते, त्यामुळे आपल्याला जास्त भाजायची गरज नाही. त्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. एक मिनिटभरच. एक मिनिटभर मी गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं असं गरम झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. मोहरी आणि मेथीदाणा काढून घेतलेला आहे. आता त्याच तडका पॅनमध्ये आपल्याला हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत गरम करायचं आहे आपल्याला तेल. मी साधारणतः 100 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. असं धूर निघेपर्यंत आपल्याला हे तेल गरम करायचं आहे. तेल आपलं कडकडीत गरम झालेलं आहे, थोडासा धूर निघत आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. एक मिनिटभर आपल्याला हे तेल थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तेल आपलं थोडंसं थंड झालेलं आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला हिंग, मोहरीची डाळ आणि मेथी भाजून घेतलेली ते घालायचं आपल्याला, लाल मिरची पावडर. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे तेल पूर्णपणे तेलाचा मसाला आणि तेल व्यवस्थित आपला थंड करून घ्यायचा आहे. एक तासभर आपल्याला असंच ठेवायचं आहे हे मसाला आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला त्या हळदीमध्ये घालायचा आहे. तर मसालासुद्धा आपला व्यवस्थित थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. 1 ते 1.5 तास मी हे मसाला थंड करून घेतलेला आहे. आता एक खिसून घेतलेल्या हळदीमध्ये हा आपला मसाला घालायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हळदीच्या लोणच्यामध्ये काही जण आलंसुद्धा घालतात, पण अगोदरच हळद थोडीशी उग्र असते, त्यामुळे आपल्याला उग्र वस्तू यामध्ये वापरायच्या नाही आहेत. जास्त तिखट आलं आपल्याला अजिबात यामध्ये वापरायचं नाही आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं मस्त आपलं खाण्यासाठी हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही 8 दिवसाच्या नंतर हे लोणचं खाऊ शकता. असं मस्त लागतं. तुम्ही फ्रीजच्या बाहेर ठेवूनसुद्धा तुम्ही एक वर्षभर हे लोणचं खाऊ शकता, खूप छान लागतं. आता आपण सर्व करून घेऊया. असं मस्त झालेलं आहे.
मार्केटमध्ये सध्या ओली हळद खूप प्रमाणात मिळते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की लोणचं करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.